औषध जितकं कडू ना तितकंच ते गुणकारी असतं. कडुलिंबाचा पाला, कारलं असो किंवा मेथी. मेथीचे लाडू हिवाळ्यात आवर्जून बनवले जातात, पण फक्तच मेथी घालून लाडू बनवल्यामुळे ते गुणकारी होतात का, तर नाही. लाडवांचा हा मसाला घालायचा असतो, त्यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. बरं, मेथी कडू लागू नये म्हणून तिच्यावर बरेचसे उपचार केले जातात. पण आज आपण मेथी दुधात तुपात न भिजवता असे खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. मग चला बनवूया आजची ही recipe. मेथीचे लाडू बनवण्याची ही पारंपरिक पद्धत. यामध्ये गव्हाचं पीठ न वापरता गहू वापरले जातात. इथे मी एक किलो गहू घेतलेले आहे, ते स्वच्छ निवडून घ्यायचे, धुवून घेतलेले नाही. आता लगेचच दीडशे ग्राम मेथी घेतली आहे. एक किलो गव्हासाठी दीडशे ग्राम मेथी पुरेशी आहे. लाडू अजून कडू हवे असतील तर तुम्ही दोनशे किंवा अडीचशे ग्राम मेथीसुद्धा वापरू शकता. आता मेथी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. गॅस कमी आचेवर ठेवायचा. रंग बदलेपर्यंत मेथी भाजून घ्यायची. मेथी भाजून घेतल्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. पाच मिनिटं मेथीचे दाणे चांगले भाजून घेतले की काढून घ्यायचे. लगेचच गहू पण भाजायचे आहेत. गहू भाजताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. छान एकसारखे गहू भाजायचे आहेत. सहा ते सात मिनिटं गहू भाजण्यासाठी लागतात. गहू भाजल्यानंतर बघाल छान फुलतात, त्यांचा रंग देखील बदलतो आणि असेच गहू भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे लाडू खायला चविष्ट लागतात. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे मेथीचे लाडू बनवण्याची. भाजलेले गहू पूर्ण थंड झाले की लगेचच त्यामध्ये मेथी दाणे घालायचे. आता हे दोन्हीही एकत्र करायचं. जर तुमच्याकडे घरघंटी असेल तर त्यावर दळा किंवा मग गिरणीवरून दळून आणायचं. माझी आजी मात्र हे गहू जात्यावर दळायची, पण दळताना थोडंसं रवाळ दळायचं. जसं आपण भाकरीसाठीचं पीठ जाडसर दळतो तसंच दळायचं आहे. लाडू बनवण्यासाठीचं हे पीठ तुम्ही सहा महिने वापरू शकता, ते खराब होत नाही. हवे तेव्हा तुम्ही यापासून लाडू बनवू शकता. लाडू बनवण्यासाठी शंभर ग्राम डिंक घेतला आहे. डिंक असा बारीकच घ्यायचा, जाडसर घ्यायचा नाही. पन्नास ग्राम अळीव म्हणजे हलीम घेतले आहेत. पन्नास ग्राम काजू आणि बदाम, वीस ग्राम इथे मगजबी घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे गोडंबी. गोडंबी म्हणजे बिब्ब्याचं फूल आणि हे सांधेदुखीवर अतिशय गुणकारी आहे. काजूच्या तोडीचं कोणतं ड्रायफ्रूट्स असेल तर ते म्हणजे गोडंबी. गोडंबी घेतली आहे पन्नास ग्राम. गोडंबी घातल्यामुळे ड्रायफ्रूट्स थोडे कमीच घालायचे कारण ती उष्ण असते. पाव किलो सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे. अर्धा किलो खारीक पावडर घेतली. ही पावडर घरीच तयार केली. ती कशी तयार करायची याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. लाडू बनवण्यासाठी मी एक किलो गूळ घेतला. काळा गूळ आहे तो बारीक चिरून घ्यायचा. लाडू अजून गोड हवे असतील तर सव्वा किलो गूळ घेऊ शकता. सुरुवातीला पाव किलो साजूक तूप घेतलं. अजूनही तूप लागणार आहे, ते आपण नंतर वापरणारच आहोत. लाडू बनवण्यासाठी साजूक तुपाचाच वापर करा. आता लाडवासाठीची ही सगळी तयारी करून झाली आहे. मी संपूर्ण एक किलो पिठाचे लाडू बनवणार आहे, त्यासाठी हे सगळं साहित्य. लाडवासाठीची सगळी तयारी झाली, लगेचच लाडू बनवायला घेऊ. मस्त दाणेदार असं साजूक तुपाचा वापर करा, त्यामुळे लाडू खायला चविष्ट लागतात. एक चमचा साजूक तूप घालून घेतलं, लगेचच यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी फक्त काजू, बदाम आणि मगजबीज वापरली. तुम्हाला हवं असेल तर अजूनही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पण आपण गोडंबी वापरलेली आहे.
ड्रायफ्रूट्स किंवा सगळे पदार्थ तुपावर भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, ते खराब होत नाही. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ते काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तूप घालायचं कारण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक घेताना असा बारीकच डिंक वापरा, जाडसर डिंक वापरू नका, तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जात नाही. थोडा थोडा डिंक घालायचा आणि तुपावर चांगला तळून घ्यायचा आहे. छान फुलेपर्यंत हा डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा. जर आतून कच्चा राहिला तर लाडू खाताना दाताला चिकटतो. बरं, जर तुमच्याकडे मोठ्या खड्यांचा डिंक असेल तर तो मिक्सरवरनं फिरवून त्याची पावडर करून घ्या किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून थोडासा बारीक करून घ्यायचा आणि मग तुपावर तळून घ्यायचा. तर सगळा डिंक अशा पद्धतीने व्यवस्थित तळून घेतला. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालून यामध्ये अळीव चांगले भाजून घ्यायचे आहे, ज्याला हलीमही म्हणतात. गॅस कमी आचेवर ठेवून तीन ते चार मिनिटं अळीव चांगले भाजून घेतले, काढून घ्यायचे. पुन्हा त्यामध्ये तूप घालायचं आणि आता मात्र गोडंबी चांगली भाजून घ्यायची आहे. तुपावर गोडंबी चांगली भाजत असताना गॅस कमी आचेवरच ठेवायचा, छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जसं आपण तुपावर हे भाजत जातो तर तुपाचा रंग बघाल थोडासा काळसर झाला आहे. सांधेदुखीवर गुणकारी गोडंबी. एक वेळेस लाडवांमध्ये ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालतील, पण गोडंबीचा वापर जरूर करा. तीन ते चार मिनिटं गोडंबी चांगली भाजून घेतली, काढून घेऊया. लगेचच यामध्ये खारीक पावडर भाजून घ्यायची आहे, पण तूप घालायचं नाही. पाच मिनिटं ही खारीक पावडर कमी आचेवर अशीच भाजून घ्यायची. खारीक पावडर विकतची असो किंवा घरी तयार केलेली, ती मात्र भाजूनच घ्यायची. त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, खराब होत नाही आणि खायलाही चवदार लागतात. तीन ते चार मिनिटं खारीक पावडर चांगली भाजून घेतली, काढून घेऊया. लगेचच पॅनमध्ये एक चमचा घातला आहे साजूक तूप आणि यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं. सुकं खोबरं बारीक किसून घ्या, खूप जाडसर किसायचं नाही. आता मंद आचेवर खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बरेच जण खारीक आणि खोबरं पावडर वापरतात, ती वापरली तरी चालेल, पण ते देखील भाजूनच वापरायचं. आता छान सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं, काढून घेऊया. आता थोडंसं मोठं आणि जाड तळाचं भांडं घ्यायचं. जे राहिलेलं तूप आहे ते मात्र थोडं थोडं करून वापरायचं आहे. सुरुवातीला तीन ते चार चमचे तूप घालून घेतल्यानंतर लाडू बनवण्यासाठी आपण जे पीठ तयार करून घेतलं ते यामध्ये घालून घ्यायचं. यासाठी एखादं मोठं आणि जाड तळाचं भांडं घेऊन सगळं पीठ एकसारखं भाजून घ्यायचं, ज्यामुळे काम सोपं होतं आणि वेळही वाचतो. आता हे पीठ भाजण्यासाठी गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. पाच ते सहा मिनिटं एकसारखं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्यावर तूप घालायचं आणि पीठ भाजून घ्यायचं. तुम्ही म्हणाल गहू आणि मेथीदाणे आपण आधीच भाजून घेतले, मग पुन्हा एकदा पीठ का भाजायचं? तुपावर हे पीठ भाजून घेतल्यामुळे लाडू चविष्ट तर होतात, पण ते अजिबात कडू लागत नाही. मेथी तुपात दुधात न भिजवता या पद्धतीने एकदा लाडू बनवून बघा, शंभर टक्के परफेक्ट लाडू तयार होतील, अजिबात कडू होणार नाही. आता तुपावर आपण पाच ते सहा मिनिटं हे पीठ चांगलं भाजून घेतलं, बघाल तर हलकासा रंग बदलला आहे. आता हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत डिंकही पूर्ण थंड झाला आहे. एखादी वाटी किंवा ग्लास घेऊन त्याने असा हा बारीक करून घ्यायचा.
मिक्सरवरनं फिरवायचा नाही, नाहीतर एकदम बारीक पावडर होते आणि लाडू खाताना डिंक जेव्हा दाताखाली येतो तेव्हा ते लाडू खायला अजूनच चांगले लागतात. खोबरंही पूर्ण थंड झालं, हाताने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. पण जर तुमच्याकडे वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील ज्यांना हे चावता येणार नाही, तर खोबरं तुम्ही मिक्सरवरनं फिरवून घेऊ शकता. थंड झालेल्या पिठामध्ये लगेचच सगळं साहित्य घालून घ्यायचं, ज्यामध्ये आहे खोबरं, खारीक पावडर आणि डिंक देखील. मेथीचे लाडू बनवण्याची ही पारंपरिक पद्धत. खरं तर याच पद्धतीने मेथीचे लाडू बनवले जातात. मेथी वेगळी तुपात दुधात भिजवण्याची अजिबात गरज नाही. पारंपरिक पद्धतीने लाडू बनवून बघा, अजिबात कडू होणार नाहीत. कडू लाडू म्हणून नाकतोंड मुरडणारे मुलं अगदी आवडीने हा लाडू खातील. आपण सगळं साहित्य पिठामध्ये घालून घेतल्यानंतर अळीवही यामध्येच घालायचं आहे. आता लगेच जी गोडंबी आहे ती पूर्ण थंड झाली, मिक्सरवरनं फिरवून घ्यायची, थोडीशी बारीकच त्याची पावडर करायची जेणेकरून ती दाताखाली येणार नाही. आता मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं, अगदी पेस्ट ही तयार झाली, कारण त्यामध्ये तेल असतं. लगेच हे साहित्य आपण पिठामध्ये घालून घेतलं. ड्रायफ्रूट्स हे थोडेसे जाडसरच दळून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सची पावडर करताना थोडीशी जाडसरच करायची, फार बारीक करायची नाही. आता हे सगळं साहित्य पिठामध्ये घालून व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स कमी प्रमाणात यासाठी घातले कारण गोडंबी वापरलेली आहे. ड्रायफ्रूट्सच्या जोडीचं कोणता पदार्थ असेल तर तो म्हणजे गोडंबी, म्हणूनच ड्रायफ्रूट्स थोडे कमी प्रमाणात वापरले. जर तुम्ही गोडंबी वापरणार नसाल तर ड्रायफ्रूट्स थोडे जास्तही घालू शकता, पण मी म्हणेल ड्रायफ्रूट्स वापरण्याऐवजी तुम्ही गोडंबी आणि लाडवाचा हा मसाला जरूर वापरा, ज्यामुळे लाडू खायला चविष्ट तर आहे, अतिशय गुणकारी हे लाडू तयार होतात. आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी लाडवांमध्ये पन्नास ग्राम लाडूसाठीचा वेगळा असा मसाला येतो तो घालणार आहोत. बत्तीस आयुर्वेदिक पदार्थांनी तयार केलेला हा मसाला आहे. फक्तच मेथी घातल्यामुळे लाडू गुणकारी होत नाही, तर हा मसालासुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. यामध्ये अश्वगंधा, मंजिष्ठा, नागकेसर, दालचिनी, जायफळ, वेलची आणि असे बत्तीस आयुर्वेदिक पदार्थ वापरून मसाला तयार केला जातो. आता कढईमध्ये सगळ्यात शेवटी जे काही तूप शिल्लक राहिलं आहे ते सगळं घालून घेतलं आणि लगेचच त्यामध्ये गूळही घालून घ्यायचा. इथे मी एक किलोच गूळ वापरला. जर लाडू तुम्हाला अजून गोड हवे असतील तर सव्वा किलो गूळ वापरू शकता, पण एवढ्या गुळामध्ये लाडू अगदी परफेक्ट गोडसर होतात. तर गुळाचा पाक करायचा नाही, गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा. गुळाचा जर पाक कराल किंवा गूळ जास्त शिजला जाईल तर मात्र लाडू कडक होतील, ते खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे गुळाचा पाक करायचा नाही. गूळ पूर्ण वितळला की लगेचच मसाला त्यामध्ये घालायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा. हा मसाला घालून लाडू बनवून खाऊन तर बघा, एकदा या पद्धतीने लाडू बनवाल तर नेहमी तुम्ही असेच लाडू बनवाल. अतिशय गुणकारी असे हे मेथीचे लाडू तयार होतात. गरम असलेलं गुळाचं मिश्रण लगेचच पिठामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
गुळाचा कोणताही पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता चमच्याच्या साहाय्याने गूळ आणि हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं, कारण गूळ बऱ्यापैकी गरम आहे. लगेचच हाताने मिक्स करायला जाल तर चटका बसेल. हे मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चटका सहन होईल इतपत हलकंसं कोमट झालं की हाताने ते व्यवस्थित मिक्स करायचं. जोपर्यंत हाताने आपण ते एकसारखं करून घेत नाही तोपर्यंत लाडू बांधण्यासाठी अंदाज येणार नाही. मिश्रण बघाल तर थोडंसं कोरडं झालं आहे. लगेचच यामध्ये पाव किलो साजूक तूप गरम करून घालायचं. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी या मिश्रणामध्ये घालायचं आहे. लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो साजूक तुपाचा वापर केला. आता लगेचच पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण कोरडं झालं आहे तरच त्यामध्ये तूप घाला. तूप घातल्यामुळे मिश्रण हे थोडंसं सैलसर होईल आणि लाडू पटकन वळले जातील. आता लाडू वळण्याआधी जे काही मिश्रण आहे ते असं व्यवस्थित दाबून ठेवायचं, म्हणजे शेवटचा लाडू होईपर्यंत मिश्रण गरमच राहतं, ते कोरडंही होत नाही आणि थंड देखील. तर लगेचच लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, लगेचच लाडू बनवून घ्यायचे आहेत. मी थोडेसे मोठ्या आकारातच लाडू बनवून घेतले. इथे मात्र जराही वेळ वाया घालवायचा नाही. मदतीला कुणाला तरी घेऊन पटकन हे लाडू बनवायचे आहेत, कारण जास्त प्रमाणात लाडू बनवले. कमी प्रमाणात असतील तर तुम्ही एकटेही सहज लाडू बनवू शकता. अगदी परफेक्ट असे हे मेथीचे लाडू अतिशय गुणकारी, शक्तिवर्धक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असा हा मेथीचा लाडू. पण सगळ्यात शेवटी जे मिश्रण राहिलं ते बऱ्यापैकी कोरडं आहे, त्याचे लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत. तर मात्र इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून मिक्सरवरनं फिरवून घेतलं की लगेचच त्याचे लाडू वळून घ्यायचे. अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. अशाच पद्धतीने हे सगळे लाडू बनवून घेतले. जे साहित्य आपण लाडू बनवण्यासाठी घेतलं त्या साहित्यामध्ये वजनी प्रमाणात साडेतीन किलो लाडू तयार झालेले आहेत आणि नगाने बघाल तर पंच्याऐंशी नग लाडू आहेत. मी मोठ्या आकारातले लाडू बनवले म्हणून पंच्याऐंशी नग तयार झाले. जर लहान आकारात बनवले तर अगदी शंभर लाडूसुद्धा तयार होतील. लाडू बघाल तर बघता क्षणी तोंडात घालावासा वाटेल इतका परफेक्ट हा लाडू तयार होतो. मेथी तुपात दुधात भिजत न घालता सुद्धा अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू, आरोग्यवर्धक, शक्तिवर्धक, लहान मुलांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांना उपयुक्त असा हा मेथीचा लाडू जरूर ट्राय करा. लाडूच्या मसाल्याची recipe जर तुम्हाला हवी असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, मी नक्कीच मसाल्याची recipe तुमच्यासोबत शेअर करेल. आजची लाडवांची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.